महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा गजवा ए हिंदची घाणेरडी सावली स्पर्श करताना दिसते. धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्गमध्ये जे घडलंय ते ऐकून प्रत्येक हिंदू, प्रत्येक राष्ट्रभक्त संतापाने पेटून उठलाय. नळदुर्गच्या रस्त्यावर खुलेआम औरंगजेब आलमगीर जिंदाबाद आणि सर तन से जुदा अशी पाकिस्तान प्रेरित घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्रात शिवरायांच्या पवित्र भूमीत छत्रपती संभाजीराजांच्या बलिदानाने पावन झालेल्या या धर्तीवर औरंगजेबाचे नाव घेऊन नारेबाजी करणारे हे कोण? हा तोच औरंगजेब ज्याने हिंदूंच्या मंदिरावर कुऱ्हाड चालवली, लाखो हिंदूंवर अत्याचार केले आणि हिंदवी स्वराज्य संपविण्याचा प्रयत्न केला. आज त्याच औरंगजेबाला जिहादी टोळीने जिंदाबादचे नारे लावणे हा महाराष्ट्राच्या आत्म्यावर थेट हल्ला आहे. या घोषणांमध्ये फक्त औरंगजेब जिंदाबाद नव्हे तर सर तन से जुदा चे उघड आवाहन करण्यात आलं. या प्रकारानंतर नळदुर्गसह संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. सामाजिक सलोखा बिघडवण्याचा आणि हिंदू समाजात भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा हा कट उघडपणे रस्त्यावर दिसतोय.